विरोधकांनी किती आरोप केले, माझ्या तिजोरीची दिवाळखोरी निघाली, कंगाल केलं राज्याला, कर्जबाजारी केलं, काही यांना कळत नाही. अरे तुम्हाला जास्त कळते का? आम्ही काय गोट्या खेळायला आलोय? कारण आमच्या बहिणीच्या चेहऱ्यावर हसू दिसत होतं, समाधान दिसत होतं, आनंद दिसत होता आणि मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्याला हेच पाहिजे होतं. junnar ही शिवछत्रपतींची जन्मभूमी. या भूमीला प्रथम मी वंदन करतो. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर नतमस्तक होतो, त्यांच्या कार्याचं स्मरण करून त्यांना अभिवादन देखील करतो. तसंच आद्य क्रांतिकारक बिरसा मुंडाजी, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेजी त्यांच्याही कार्याचं स्मरण करून त्यांनाही अभिवादन करतो. तसंच आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार म्हणून ज्यांनी काम केलं अनेक वर्ष ह्या junnar च्या सर्वांगीण विकासाच्या करता ज्यांनी अतोनात मेहनत घेतली, परिश्रम घेतले, माणसं जोडण्याचं काम केलं, त्या वल्लभशेठ बेनके साहेबांना देखील मी अभिवादन करतो. त्यांच्याही कार्याचं आपल्या सर्वांच्या साक्षीनं स्मरण करतो. आज आपल्याकडं junnar विधानसभा मतदारसंघातला जो आमदार तुम्ही त्या ठिकाणी दिला तो धडाकेबाज आमदार आहे, सातत्याने धडपड करत राहणारा आमदार आहे. junnar विधानसभा मतदारसंघाच्या सिंचनाचा, रोजगाराच्या, रस्त्यांचा, पाण्याच्या प्रश्नासाठी सातत्याने तो आजपर्यंत काम करत राहिला आहे आणि जुन्नरकरांच्या सुखदुःखात तो सातत्याने सहभागी देखील होत राहिला. काम करत असताना त्यांनी कधी जातीचा, पात्याचा, नात्याचा, गोत्याचा विचार केला नाही. जसं रयतेचं राज्य स्थापन केलं त्यावेळेस 18 पगड 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि रयतेचं राज्य आणलं. त्याच रस्त्याने आम्ही सगळेजण जातोय. आम्ही सर्व धर्म समभाव विचाराचे आहोत, आम्ही जातीय सलोखा ठेवणारे आहोत. जर एखाद्याने एखादं वक्तव्य केलं तर मी माझं स्पष्ट मत त्या ठिकाणी सांगत असतो. शेवटी आपल्याला महाराष्ट्राला पुढं न्यायचं आहे, या सर्वांना पुढं न्यायचं आहे. आणि असं असताना एकमेकाच्या बद्दल आकस, एकमेकांच्या मध्ये दरी निर्माण करून आपल्याला काही मिळणार नाही, त्याच्यातनं आपण काही साध्य करू शकत नाही. जगाची पण आज पद्धत पाहिली, अनेक देशांची बघितली, अनेक राज्यांची बघितली, तर जी राज्य, जे देश गुण्यागोविंदाने सर्वांना घेऊन राहतात, सगळे एकमेकाच्या मध्ये समरस होतात, सगळे एकामेकाच्या सणाला शुभेच्छा देतात, अशा पद्धतीचा परिसरच पुढे जातो. आणि त्याच्यामुळं मला जुन्नरला पहिल्यांदा सांगायचं आहे की आम्ही उद्याच्याला महायुतीचं सरकार आणण्याच्या करता ह्या सगळ्या सहकाऱ्यांची मदत होणार आहे, तुमच्या पवित्र मताची मदत होणार आहे, तुमच्या पाठिंब्याची मदत होणार आहे. पण मी आपल्याला एक गोष्ट अजून सांगतो की आम्ही कुठेही कुठल्याही समाजाला कुठं धक्का लागेल, तो एकटा पडेल, त्याला असं वाटेल की माझ्याकडे कोणी लक्ष देत नाही, कुणाच्याही केसाला धक्का लावून आम्ही देणार नाही. हा माझा शब्द सुरुवातीला जुन्नरकरांना आहे, विशेषतः माझ्या अल्पविभागाला आहे, अल्पसंख्याकाला आहे. ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. इथं आपल्या अतुलनी जुन्नरकरांच्या आशा आकांक्षा अपेक्षांची पूर्तता करण्यासाठी नेहमीच त्यांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केलेली मी स्वतः पाहिलेली आहे. त्यांनी लोकांना न्याय मिळवून देण्याच्यासाठी आणि कर्तव्य भावनेने आणि सामाजिक बांधिलकी जपून धडपड, जुन्नरची जनता त्यांची धडपड ही कदापि विसरू शकत नाही. एक कार्यक्षम, एक सुसंस्कृत, एक कर्तव्यदक्ष, एक संवेदनशील आणि अभ्यासू नेतृत्व म्हणून मी अतुलकडे बघतो. त्यांना आपली एक स्वतंत्र ओळख ही त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे. अशा पद्धतीचा एक सहकारी तुम्हाला अतुलच्या रूपाने त्या ठिकाणी मिळालेला आहे. माझी आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे की आम्ही त्या ठिकाणी प्रगत, पुरोगामी आणि सर्व धर्मसमभावाचा विचार जनमानसामध्ये रुजवण्याची महत्त्वाची भूमिका त्या ठिकाणी घेतोय. त्या बाबतीमध्ये काही लोक बाहेरनं येतात, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये वेगळ्या प्रकारची वक्तव्य केलेली, कदाचित ती नॉर्थमध्ये चालत असतील, परंतु ते साऊथमध्ये आणि विशेषतः ह्या शिवशाहू फुले आंबेडकरांचा जो वारसा आहे, जो परिसर आहे, त्या परिसरामध्ये कधी तशा पद्धतीनं चाललं नाही. त्याच्यामुळे कटेंगे तो बटेंगे, बटेंगे तो कटेंगे ते आमच्याकडे चालत नाही. ही गोष्ट आपण लक्षामध्ये घ्या. शेवटी आपण सगळेजण अतुलच्या नेतृत्वाखाली junnar शहरासह संपूर्ण मतदारसंघाच्या विकासाची सुरू असलेली घोडदौड त्या ठिकाणी सुरू राहावी म्हणून जुन्नरकरांनी, मग तो आदिवासी भाग असेल, माझा junnar शहराचा भाग असेल, माझा नारायणगावचा भाग असेल, माझा ओतूरचा भाग असेल, कुठलाही माझा जुन्नरचा भाग असला तर junnar तालुक्यातल्या जनतेने त्याला पाठिंबा, सहकार्य, बळ यापुढे देखील त्याला निश्चितपणे मिळेल, याबद्दल माझ्या मनामध्ये ते मात्र शंका नाही. मित्रांनो, मागं आम्ही निवडून गेलो. निवडून गेल्यानंतर वेगवेगळ्या गोष्टी घडल्या, त्या खोलात मी जास्त जात नाही, कारण मला पुढं खेडची सभा आहे, नंतर नाशिकला जायचं, नंतर देवळालीला जायचं आहे, 10च्या आत प्रचार बंद होतो. पण ते सगळं राजकारण तुम्हाला माहिती आहे, म्हणून मी त्या खोलात जात नाही. आम्हाला सांगण्यात आलं की आता शिवसेनेबरोबर त्या ठिकाणी तुम्ही सरकार बनवायचं. विचारधारा वेगवेगळी, काँग्रेस राष्ट्रवादीची विचारधारा वेगळी, शिवसेनेची विचारधारा वेगळी. वरिष्ठांनी सांगितलं, 2.5 वर्ष उद्धव ठाकरे साहेबांच्या बरोबर काम केलं, कुठं हुकीचू होऊन दिलं नाही, कधी एकमेकाचे मतभेद झाले नाही, कधी अशा पद्धतीच्या बातम्या आल्या नाही की आज काहीतरी ताणतणाव झाला, कॅबिनेटमध्ये काहीतरी वेगळं घडलं, अशा पद्धतीनं कधी आमच्या काळामध्ये तिथं झालं नाही. कारभार व्यवस्थित केला. त्याच्यानंतरच्या काळामध्ये तेव्हा 2.5 वर्षात काय झालं, वर्ष सव्वा वर्ष करोनातच गेलं. करोनामध्ये ह्या आजारातनं आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेला बाहेर काढण्याकरता दिवसरात्र आम्ही मेहनत घेत होतो. ऑक्सिजन देत होतो, व्हेंटिलेटर देत होतो, ॲम्ब्युलन्स देत होतो, त्या ठिकाणी दवाखाने निर्माण करत होतो, जम्बो बेड करत होतो, बेड निर्माण करत होतो, सगळ्या गोष्टी करत होतो, रेमडेसिवीर, व्हॅक्सिन ते सगळं देत होतो. पण त्याला खूप काळ गेला आणि त्याच्यामध्ये आपला टॅक्स कमी झाला. पहिल्यांदा माणसं जगवण्याचं काम केलं आणि जे काम करत होते त्यांचे पगार देण्याचं काम केलं. विकास कामाला थोडंसं आम्हाला दूर राहावं लागलं. नंतर मात्र 1 वर्षात विकास कामं मोठ्या प्रमाणावर करण्याचा प्रयत्न केला. नंतर 1 वर्ष विरोधी पक्षात राहिलो. आम्ही म्हणत होतो सत्तेवर असल्यानंतरच कामं होतात. आम्ही सत्तेला आपापलेले नाहीये, पण ज्या लोकांनी आम्हाला निवडून दिलेलं आहे त्या भागामध्ये विकास झाला नाही. त्या 1 वर्षाच्या काळामध्ये बहुतेक सगळे अतुल बेनकेंच्या कामाला स्टे देण्यात आलेला होता, स्थगिती मिळालेली होती. ती स्थगिती उठवायची होती, नवीन कामाला मंजुरी द्यायची होती, प्रशासकीय मान्यता द्यायची होती, कॅबिनेटची मान्यता द्यायची होती. आणि मग म्हणून आम्ही बहुसंख्यांनी, भुजबळ साहेब असतील, हसन मुश्रीफ असतील, दिलीप वळसे पाटील असतील, मी असेल, सुनील तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असतील, धनंजय मुंडे असतील, संजय बनसोडे असतील, आम्ही अनेकांनी तो निर्णय घेतला. तो निर्णय त्या त्या मतदारसंघाच्या विकासाच्या करता घेतला. निर्णय घेतल्यानंतर स्टे सगळे उठले गेले. त्याच्यानंतरच्या काळामध्ये कामाला सुरुवात झाली. जुन्नरकरांनो नीट लक्षात घ्या, 5 वर्षामध्ये जवळपास 2.25 वर्ष आमची वाया गेली आणि राहिलेला 2.5-2.75 वर्षामध्ये अतुल बेनकेच्या पाठपुराव्यामुळं माझ्यासारखा कार्यकर्ता अर्थमंत्री म्हणून 3,300 कोटी रुपये त्या ठिकाणी देऊ शकला. 3,300 कोटी. आणि तो हा पुरावा आहे.
ह्याच्यामध्ये कुठं कुठं पैसे दिले, कशा प्रकारे दिले, काय निर्णय घेतले, हे सगळं ह्याच्यामध्ये ते सांगून मी आपला सगळ्यांचा वेळ घेत नाही. परंतु मित्रांनो, हे सगळं करत असताना मी आपल्याला सगळ्यांना एक गोष्ट आवर्जून सांगेन की लोकसभेला आम्हाला फटका बसला, ज्याचा उल्लेख शिवाजीराव आढळराव पाटलांनी केला. खरं तर ते सगळे सतत लोकांच्या मध्ये राहणार आहे. मला वाटलं नव्हतं की अशा प्रकारचा फटका बसेल. ठीक आहे, लोकशाही, तुम्ही त्या ठिकाणी निर्णय घेतला, पण आज देखील ते शिवाजीराव आढळराव पाटील लोकांशी संपर्क ठेवत आहेत. सतत आम्हालाही सांगतात DPDC मध्ये हे झालं पाहिजे, राज्य सरकारकडनं तसं पद्धतीनं निर्णय झाले पाहिजे. एकंदरीत सतत त्यांचं लक्ष ह्या कामाकडे असतं. आणि एवढंच नाही, काय झालं त्यावेळेस आम्हाला कांदा निर्यात बंदी होती, त्याचा फटका नाशिक, नगर, पुणे, सोलापूर, सातारा ह्या माझ्या 5-6 जिल्ह्यामध्ये कांदा उत्पादक शेतकरी, माझ्या junnar मध्ये तिथंही माझा शेतकरी नाराज झाला, भाव पडले. आम्ही नंतर का एवढा 0.6% मतं कमी आहेत, 0.6% लोकसभेला महाविकास आघाडी महायुतीमध्ये एवढाच फरक आहे, तरी एवढ्या जागेला फटका बसला. आता ती भर तर काढायला पाहिजे, बसून चालत नाही. झालेल्या गोष्टी ह्या पुन्हा पुढे न येण्याच्या करता निर्णय घ्यावे लागतात. आम्ही पहिला निर्णय घेतला, कांदा निर्यात बंदी उठवा, बंदी उठवली. आज माझ्या शेतकऱ्यांना भाव चांगला मिळतोय, आज माझा कांदा उत्पादक शेतकरी खुश आहे. हे पहिलं काम अतुल बेनके, दिलीप वळसे पाटील, आमचे दिलीप मोहिते पाटील, आम्ही सगळ्यांनी महायुतीने म्हणून केलं. ह्या आमदारांचे पाठपुरावे होते. एवढ्यावरच आम्ही थांबलो नाही. हिरडा कारखाना स्वर्गीय वल्लभशेठ बेनकेपासून आमचा हिरडा कारखाना चालला. शेवटी आमच्या काळू शेळकंद्यांनी नाद सोडून दिला, ती म्हातारा झाला की येऊन येऊन हेलपाट्यावरी, पण ती काही निघालं बाहेर. नंतर मला पुन्हा अतुलने सांगितलं, दादा काही करा, हे झालं पाहिजे, हिरडा कारखाना झाला पाहिजे. ते सगळं मागवलं, 12 कोटी रुपये त्याच्यामध्ये घालावे लागले सरकारला. कॅबिनेट पुढे विषय न्यावा लागला. पण माझ्या आदिवासी भागातला प्रश्न होता, तुमचा आमदार मागे लागला होता, त्याला मी नाराज करू शकत नव्हतो. तो समाजाच्या भल्याकरता काम करत होता आणि त्याकरता कॅबिनेटमध्ये आणले. कॅबिनेटमध्ये काही म्हणाले, हे काय आणलंय, म्हणलं काय आणलं ते आणलं, ते करायचंय आणि मंजूर करायचंय. त्या पद्धतीनं आपण ते मंजूर केलं. मंजुरीचं पत्र मी तुम्हाला त्या ठिकाणी देईन. यामध्ये आता आमचा काळू शेळकंदे देखील खुश झाला. आपल्याला आता त्याच्यात लक्ष घालून अतिशय चांगल्या प्रकारे जे काही तुमच्या सगळ्यांचं स्वप्न आहे त्या भागातल्या लोकांच्या करता ते आपण पूर्णत्वाला नेऊ. तेवढ्यावरच आम्ही थांबलो नाही. आज उमेदवार वेगवेगळे उभे राहतात, तो त्यांचा अधिकार आहे. आज अतुल अतिशय उत्तम पद्धतीनं काम करणार आहे. माझी तुम्हाला विनंती, इथे एवढ्या माझ्या मायमाऊली बसल्या, त्यांच्याकरता अर्थसंकल्प सादर करत असताना आम्ही काही योजना आणायचं ठरवलं. मी, एकनाथराव, देवेंद्रजी, आमचं बजेट होतं 6.5 लाख कोटीचं. अधिकाऱ्यांना विचारलं पगाराला, पेन्शनला आणि घेतलेल्या कर्जाचं व्याज द्यायला किती कोटी रुपये लागतात? ते म्हणले 3 लाख ते 3.25 लाख कोटी रुपये त्याला जातील. झाले निम्मे पैसे गेले. मी त्यांना म्हणलं की बाबा मला काही करायचं आहे, पण माझ्या शेतकरी बांधवांच्या करता, आमच्या तरुण तरुणींच्या करता मुख्यमंत्र्यांची, दोन्ही उपमुख्यमंत्रीची इच्छा आहे की आणि माझ्या मायमाऊलींच्या करता काही निर्णय घ्यायचे आहेत. साधारण 75,000 कोटी रुपयाचे आम्हाला लाभ ह्याच्यातून द्यायचा आहे आणि मग राहिलेल्या पैशामध्ये आपण त्या ठिकाणी बचत करू आणि त्याच्यातून राज्याची अर्थव्यवस्थेला कुठेही अडचण येणार नाही, राज्य सक्षम आर्थिक बाबतीमध्ये राहील. विरोधकांनी किती आरोप केले, माझ्या तिजोरीची दिवाळखोरी निघाली, कंगाल केलं राज्याला, कर्जबाजारी केलं, काही यांना कळत नाही. अरे तुम्हाला जास्त कळते का? आम्ही काय गोट्या खेळायला आलोय? त्याच्यामध्ये आम्ही तिथं 10वा अर्थसंकल्प सादर केला जुन्नरकरांनो, काही पहिला नव्हता केला. 10 वर्षाचा अनुभव काही कमी आहे? 10 उन्हाळे पावसाळे जास्त बघितले होते ना अर्थसंकल्पाच्या बाबतीमध्ये. इतर पण तज्ज्ञांना विचारलं, ते म्हणले ठीक आहे दादा, बचत केली 10-12 टक्क्याची तर 75,000 कोटी बाजूला निघू शकतात. आणि मग माझ्या मायमाऊलीच्या करता दर महिन्याला 1,500 रुपये द्यायचा निर्णय झाला. काही काहींना दिवाळीच्या आधी 5 महिन्याचे 7,500 रुपये मिळाले. मिळाले की नाही? मिळाले. त्याच्यामध्ये आम्ही बोलतो तसं वागतो. आमचे विरोधक म्हणले कुठले देत आहेत, चुनावी जुमला आहे, ह्यांच्याकडे काही नाही. अरे काय तुमच्याकडेच आहे आणि आम्ही काही मोकळेच आहोत काय? त्यामध्ये आम्ही ते दिले. दिल्यानंतर माझ्या मायमाऊली खुश झाला, दिवाळी चांगली झाली, रक्षाबंधनला पण दिले, भाऊबीजेला त्याच्या ह्याच्यामध्ये अक्षरशः राखी बांधलेले संपूर्ण हात त्या ठिकाणी भरलेले. अशा पद्धतीनं आमच्या सगळ्या बहिणींनी आमच्यावर अपार अशा प्रकारचं प्रेम केलं, आम्हाला पाठिंबा दिला. ह्या पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी बघत आलेलो आहे. मित्रांनो, माझ्या मायमाऊलींनी एवढ्यावरच आम्ही थांबलो नाही. हो का हे फोटो, हे हा फोटो मी आपला एवढं आम्ही जन्माला आल्यापासून आजपर्यंत एवढ्या कुठे बहिणींनी आम्हाला राख्या बांधल्या नाही. आमचा उच्चांक झाला, आम्ही खुश झालो, कारण आमच्या बहिणीच्या चेहऱ्यावर हसू दिसत होतं, समाधान दिसत होतं, आनंद दिसत होता. आणि मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्याला हेच पाहिजे होतं, दुसरं नव्हतं पाहिजे. त्याच्यात दुसरं सुख कशात आहे? अरे इतके दिवस आपण ह्यांना कधी काही दिलं? जा, अरे थांब तू थांब.
त्याला जास्त मताधिक्याने निवडून आणावं लागतं. मी करतो काय त्यामध्ये मी आपल्याला सांगतो की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये हे सगळं करत असताना विरोधकांनी टीका केली, देऊन देऊन किती दिले? 1,500 रुपये. अरे दिवसभर काम केल्यानंतर ज्याची संध्याकाळची चूल पेटते त्याला 1,500ची किंमत आहे रे. तुम्हाला काय माहिती 1,500ची किंमत? तुम्ही 96 सत्तेवर असताना 1.25 रुपया पण दिला नाही आणि आम्ही 1,500ची तुम्ही काढताय. ही तुमची अवकात. या पद्धतीनं तुम्ही आम्हाला शिकवताय. आणि नंतर कोर्टात गेले बंद करायला, नंतर म्हणले स्टे द्या. अरे बहिणींना पैसे मिळतात, जात पात धर्म काही बघितला नाही. सगळ्या बहिणी, सगळ्या समाजाच्या, आम्ही भेदभाव करत नाही, आम्ही सर्वांना घेऊन जातो. ही आमच्या शिवशाहू फुले आंबेडकरांची शिकवण आहे आणि ह्या पद्धतीनं आम्ही सगळेजण पुढे चाललो. मुली शिकत कॉलेजमध्ये काढल्या जायच्या, आम्ही 50% त्यांचं शिक्षणाची फी द्यायचो. काही आई वडील आले, आम्हाला 50% देखील भरता येत नाही. मुख्यमंत्र्यांना आम्हाला भेटले आणि म्हणले काय सांगावं, सरकारने फक्त 50% गरिबाच्या मुलींना कॉलेजच्या शिक्षणाच्या करता देण्याचा निर्णय घेतला, पण आमच्या मुलीनं राहिलेले 50% आम्हा आईवडिलांच्याकडे नसल्यामुळं मुलीने स्वतःचा जीव दिला. काय आम्हाला वाटलं असेल का? तर ती गरिबाच्या घरामध्ये जन्माला आली म्हणून. त्याच्यानंतर एकनाथराव, मी आणि देवेंद्रजी बसलो. म्हणलं चला 50% किती द्यावे लागतात? 3,000 कोटी रुपये द्यावे लागतात. म्हणलं अजून 3,000 कोटी, 6,000 कोटी रुपये दिले तर माझ्या महाराष्ट्रातल्या गरीब घरामध्ये जन्माला आलेल्या मुलींना कॉलेजचं शिक्षण फ्री होणार आहे ना? होणार आहे. तोही निर्णय घेऊन टाकला.